नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज बघा वातावरण किती छान आहे. पाऊस थोडासा थांबलेला आहे आणि एकदम मोकळं मोकळं असं वातावरण आहे. आणि आज मी संध्याकाळी ब्लॉगला सुरू करत आहे आणि माझी संध्याकाळची सुरुवात कशी होते हे तुम्हाला माहिती आहे. चहापासून होते माझी संध्याकाळची सुरुवात. मी दुपारी थोडासा आराम केला होता कारण मला योगा क्लासला जायचं नव्हतं. आमच्या योगा क्लासला सुट्टी होती, त्यामुळे मग मी आराम केला दुपारी. आणि उठल्यानंतर मग रोजचीच कामं असतात, पाणी वगैरे भरायची, भांडी वगैरे लावायची, ती सगळं केली. आणि आज मला संध्याकाळचा संपूर्ण स्वयंपाक करायचा होता कारण सकाळी फक्त डाळ भात केला होता. माझं थोडंसं पोटामध्ये दुखत होतं, त्यामुळे मग मला असं हलकं फुलकं खायचं होतं आणि माऊला पण फक्त डाळ भातच खायचा होता. मग मी फक्त डाळ भातच केला होता सकाळी. आता संध्याकाळी मात्र मला संपूर्ण स्वयंपाक आज करायचा होता. शक्यतो असं होत नाही की संध्याकाळी सगळाच स्वयंपाक मला करायचा असतो. शक्यतो असं असतं की मी सकाळीच जवळजवळ सेवन्टी एटी पर्सेंट स्वयंपाक करून घेते, म्हणजे संध्याकाळची वेळ मला थोडीशी फ्री मिळते. त्या वेळेमध्ये आपण बाकीची काही कामं करू शकतो, म्हणजे बाहेरची वगैरे सुद्धा कामं असतात, कधी कधी व्हिडिओची काही कामं असतात, तर त्यामुळे मग संध्याकाळची वेळ थोडीशी फ्री ठेवावी लागते. तर हा जो माझा डबा आहे ना तो पिठाचा डबा आहे, म्हणजे चपाती लाटताना चपातीला जे पीठ लावायचं असतं ना त्या पिठाचा हा मी वेगळा डबा बनवलेला आहे. याच्यामुळे एक फायदा होतो की आपल्याला प्रत्येक वेळेला प्लेटमध्ये वेगळं पीठ घ्यायची गरज लागत नाही. हा डबा काढायचा, चपाती बनवताना यूज करायचा आणि चपाती बनवून झालं की पुन्हा पुसून वगैरे जिथल्या तिथे ठेवून द्यायचा. तर त्याच्यामुळे आपला वेळ भरपूर वाचतो. तर तेवढ्यात माझं एक पार्सल आलं, ज्या पार्सलची मी खूप वाट बघत होते आणि हे पार्सल कसलं आहे हे मी तुम्हाला सांगेनच थोड्या वेळामध्ये. तर स्वयंपाक करता करता मध्ये पार्सल आलं आणि मी थोडीशी खुश झालेली आहे. तर का झाली ते मी सांगेनच तुम्हाला. तर चला उरलेल्या स्वयंपाकाकडे वळूया. तर आज मी वांग्याचं भरीत बनवते आहे आणि कढीसुद्धा मला बनवायची आहे, कारण मी घरीच दही लावलेलं होतं आणि ते दही जर लवकर यूज केलं नाही तर ते जास्त आंबट वगैरे होतं. फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी थोडाफार वास यायला लागतो. म्हणून मग मी कढी, त्यानंतर वांग्याचं भरीत आणि थोडासा मसाले भात बनवणार आहे. मसाले भात म्हणजे एकदम असा लाल मसाले भात नाही, तर तसा येल्लो खिचडी असते ना तसं बनवणार आहे. तर सर्वात आधी तर मी भाजीची तयारी करून घेतली. वांग्याचं भरीत आम्हाला घरात सगळ्यांनाच आवडतं. वांग्याचं भरीत प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतं. जसजशी गाव प्रत्येकाची पद्धत असते गावागावांची वेगवेगळी, त्याप्रमाणे प्रत्येकजण बनवतं. काहीजण हिरव्या मिरचीची भाजी बनवतात वांग्याच्या भरीत, तर काहीजण लाल मसाल्याची बनवतात. पण मला हे दोन्हीही वापरून केलेली वांग्याची भ भरताची भाजी खूप जास्त आवडते. थोडीशी हिरवी मिरची पण टाकायची आणि थोडंसं लाल तिखट पण टाकायचं. हे दोन्ही टाकल्यावर जे टेस्ट येते ना भाजीला ती एकदम बेस्ट असते. कोणतीही भाजी बघा तुम्ही, जर थोडीशी हिरवी मिरची त्या भाजीमध्ये टाकली ना आणि प्लस लाल मसालासुद्धा टाकला ना तर त्या भाजीला एक वेगळीच म्हणजे नेक्स्ट लेवल टेस्ट येते. असं का होतं मला समजत नाही, पण ही आयडिया माझ्या मम्मीची आहे. म्हणजे माझी मम्मी पण जेव्हा भाज्या करायची आम्ही लहान असताना तेव्हा ती ब बहुतेक भाज्यांमध्ये ती हिरवी मिरचीसुद्धा टाकायची आणि लाल मसाला पण टाकायची. शेवटी एकदा मी तिला विचारलं, म्हणजे एकदा मी मोठी झाल्यानंतर तिला विचारलं की मम्मी तू असं का करते की ही पण मसाले पण टाकते आणि हिरवी मिरची पण टाकते.
तर तिने सांगितलं की त्यामुळे भाजीला खूप जास्त टेस्ट येते म्हणून मी दोन्ही टाकते. पण ती जे हिरवी मिरची यूज करायची ना ती फिक्की हिरवी मिरची यूज करायची, म्हणजे ते फक्त टेस्ट येण्यासाठी. तर चला आता चपाती मी बनवते आहे. चपाती बनवल्यानंतर माझं फक्त भात लावायचं काम असणार आहे. चपाती बनवायला मी दहावीत असताना शिकले होते आणि माझ्या आजीने मला म्हणजे मम्मीच्या आईने मला शिकवलं होतं चपाती बनवायला. आणि पहिल्यांदा जेव्हा मी चपाती बनवली होती ती इतकी विचित्र बनली होती ना, पूर्ण त्रिकोण चौकोन वेगळाच आकार झाला होता आणि माझी आजी मला खूप ओरडली होती की तुला काहीच येत नाही. पण हळूहळू प्रॅक्टिसने यायला लागलं. दहावीच्या सुट्ट्यांमध्ये मी एकदम छान चपात्या करायला सुरुवात केली होती. तर बघा ही पण चपाती माझी बनवून झालेली आहे. आणि हे हाताने जे चपाती भाजायचे जो प्रकार आहे ना तो पण मी माझ्या मम्मीकडूनच शिकला आहे. माझी मम्मीसुद्धा हातानेच चपात्या अशी भाजायची. बरेच जण मला जेव्हा बघतात अशी हाताने चपाती भाजताना, म्हणजे मी कोणत्याही प्रकारचा कलथा वगैरे वापरत नाही चपात्या भाजण्यासाठी, तर मला बरेच जण विचारतात तुझ्या हाताला चटका नाही लागत का, की तू हाताने कशी भाजते. पण आता मला सवय झाली त्या गोष्टीची. आणि खरं सांगायचं तर नाही लागत चटका, काय माहिती काय झालं आहे, अजिबात चटका लागत नाही हाताला. म्हणजे बोलतात ना प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, तसंच झालं आहे. तर बघा जेवण झाल्यानंतर किचन वगैरे सुद्धा आटोपून घेतलेलं आहे. जरा घाईघाई आटोपलं आज सगळं, कारण मला माऊचा अभ्यास पण घ्यायचा आहे, तिचे एक्झाम स्टार्ट होणार आहे. आणि रात्री अशा प्रकारे किचन आवरून झोपलं ना की एक मनावरचा ताण कमी झाल्यासारखा वाटतो. जर पसारा ठेवला तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठून तो पसारा बघितला की आपलाच मूड खराब होतो, त्यामुळे मग शक्यतो रात्री आवरून झोपते मी.
तर माझी कामं तर आता सगळी आटोपलेली आहेत. म्हटलं मी जो tripod मागवला आहे ना तो कसा आला आहे ते बघते, कारण बरेच दिवस झाले मी स्ट्रगल करत होती. इतके प्रकारचे tripod मी ट्राय केले. खरं तर मी शॉपमध्ये जाऊनच म्हणजे इतके कंटाळले की असं वाटत होतं आता शॉपमध्ये जाऊनच बघावं की कोणता tripod चांगला आहे, कारण मला थ्री सिक्स्टी डिग्री असा फिरणारा tripod हवा होता, जेणेकरून रेसिपीचं शूट वगैरे असतं तर त्याच्यासाठी सुद्धा तो व्यवस्थित यूज करता यावा म्हणून. पण मला मिळत नव्हता. मी आधी ॲमेझॉनहून मागवला, मग फ्लिपकार्टवरून मागवला आणि ते दोन्ही tripod मी रिटर्न केले, कारण त्याची क्वालिटी नव्हती, म्हणजे ॲज एक्सपेक्टेड नव्हती क्वालिटी. तर हा मी तिसरा tripod आहे, बघूया आता हा तरी चांगला येतोय का. आणि हा मला माझ्या बहिणीने सजेस्ट केला होता. ती बोलली की थोडासा कॉस्टली आहे पण you can invest, म्हणजे जर आत्ता जरा जास्त पैसे इन्व्हेस्ट केले तर मग तुला रिझल्ट पण चांगला मिळेल. तर फायनली मी आता अनबॉक्सिंग करते आहे आणि बघूया कसा निघतोय हा tripod. देवा हा तरी चांगला निघू दे. श्री स्वामी समर्थ. हेवी आहे चांगला, म्हणजे आधी मागवलेले एकदम असे हलके होते ना, त्यामुळे हा असा छान हेवी वाटतोय. बघूया बॉक्स वरून तर चांगला वाटतोय, पॅकेजिंग वगैरे पण एकदम चांगली आहे.
मला जर हा tripod चांगला वाटला ना तर मी नक्की रिव्ह्यू बनवेल ह्या ट्रायपॉडचा, म्हणजे माझ्यासारखे जे दुसरे क्रिएटर्स आहेत त्यांना पण हेल्प होईल बिचाऱ्यांना. ओहो, पॅकेजिंग is very nice. तर माझ्यासारखे जे दुसरे पण कोणी क्रिएटर्स आहेत आणि त्यांना जर हवा असेल चांगलावाला tripod तर मी नक्की रेकमेंड करेल जर हा चांगला निघाला तर. बघूया आधी. वाव, it's very heavy. हा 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 एकदम मस्त आहे, साईज पण चांगली आहे आणि छान मुवेबल आहे हा. अच्छा, हा खालून असा आपल्याला जेव्हा यूज करायचा असतो पाय वगैरे ब्रॉड करून, हे बघा असा अशा प्रकारे आपण उंच पण करू शकतो, अजून उंच करू शकतो. इथे भरपूर ॲडजस्टेबल आहे. तर असा आहे हा. आणि याच्यासाठी इथे एक बटन पण दिलेलं आहे, जे बटन आपण समजा शूट करायचं असेल आपल्याला तर हे बटन आपण रिमूवेबल असतं, म्हणजे समजा फोटो काढायचा आहे तर हे बटन आपण हातामध्ये घेऊन घेऊन लांब उभं राहून पण आपण असं क्लिक केलं की फोटो आपला शूट होतो, व्हिडिओ शूट होतो. तर हा असा ऑप्शन आहे नवीन ट्रायपॉडला सध्या हा मिळतो. त्यानंतर इथे हाईट वगैरे पण चांगली भरपूर होणार याची. आणि हे जे आहे असं ठेवून आपण शूट करू शकतो, त्यामुळे हे असे फ्लेक्झिबल आहेत हे पाय. तर एकदम मस्त आहे हा tripod, मला एकदम क्वालिटी खूप आवडली. तर हा जो tripod आहे ना, याला इथे वरती लावण्यासाठी हे म्हणजे मोबाईल होल्डर आहे, हे हे मिळालेलं आहे सोबत. तर मी तुम्हाला दाखवते आता हे कसं लावायचं. हे जे मोबाईल होल्डर आहे ना, हे इथे वरती अशा प्रकारे लावायचं आहे. केलं की फोन जो आहे ना, थांबा मी तुम्हाला दुसऱ्या फोनवर दाखवते. माझ्याकडे दोन फोन आहेत ॲक्च्युली. तर आयफोन जो आहे तो मी फक्त शूटसाठी वापरते आणि साधारण कॉलिंग, रोजचे कॉलिंग बिलिंगसाठी अँड्रॉइड वापरते. तर अशा प्रकारे आपण इथे वरती, हे बघा माझा फोन आता मी ह्याच्यामध्ये आता अडकवलेला आहे आणि मी आता हा पुन्हा फिट करते आहे. तर अशा प्रकारे हा tripod आहे, एकदम बेस्ट आहे आणि I am finally happy की मला जसा tripod हवा होता तसा मिळालेला आहे. माझं एक काम सोपं झालं आहे. माझा विचार तर चालू झाला आहे डोक्यामध्ये, एक शॉर्ट व्हिडिओ बनवते ह्या ट्रायपॉडला घेऊन. काही स्पॉन्सर वगैरे काही व्हिडिओ नाही आहे, पण असंच आपल्यासारखे बरेच असे नवीन क्रिएटर्स आहे ज्यांना समजत नाही की कोणता tripod use करावा, कुठून ऑर्डर करावा, तर त्यांना माझी थोडीशी मदत होईल म्हणून. तर आता मी हा व्यवस्थित वगैरे पॅकिंग करून पुन्हा ठेवून देते. तर कोणत्याही क्रिएटरसाठी, यूट्यूबरसाठी tripod हा खूप महत्त्वाचा असतो आणि जेव्हा आपण आपली यूट्यूबची जर्नी स्टार्ट करतो ना, तेव्हा सर्वात आधी आपल्याला जर कोणती वस्तू लागत असेल तर ती tripod आहे. कारण आपल्याला अशा प्रकारे व्हिडिओ शूट करायचे असतात की प्रत्येक वेळेला आपण असा फोन हातात घेऊनच शूट करू शकत नाही. व्लॉग्स बनवताना आपण काही वेळेला तसं करू शकतो, जसं आता मी थोडा वेळापूर्वी थोडासा शूट तसं केला, पण प्रत्येक वेळेला ते जमतंच असं नाही आणि कम्फर्टेबली तेवढं बोलता पण आलं पाहिजे असा फोन पकडून, कॅमेरा पकडून. तर जेव्हा आपण समोर अशा प्रकारे कॅमेरा सेट करतो ना कोणत्याही ट्रायपॉडवर, तर तेव्हा आपल्याला खूप इझी पडतं. आपल्याला बोला म्हणजे सारखं सारखं कॅमेऱ्याचा अँगल आपल्याला बदलत नाही, त्यामुळे आपल्याला त्रास होत नाही, आपल्याला आपण फोकस राहतो एका ठिकाणी कॅमेऱ्याला. तर त्यासाठी tripod खूप महत्त्वाचा असतो. आणि स्पेशली जेव्हा किचनमधले व्लॉग्स अस असतात, म्हणजे कोणतंही रेसिपीचं वगैरे शूट असतं, तेव्हा हा tripod खूप महत्त्वाचा असतो. किचनमधले काही आपल्याला हालचाली दाखवायच्या असतात तेव्हा पण हा tripod जो असतो तो खूप युजफुल असतो. त्यामुळे मग फोनला एका प्रॉपर अँगलमध्ये ठेवण्यासाठी tripod महत्त्वाचा असतो. तर ज्या कोणी माझ्या मैत्रिणी आहेत ज्यांनी यूट्यूब जर्नी नवीनच स्टार्ट केली आहे किंवा करायची आहे आणि ज्यांना नवीन tripod घ्यायचा आहे त्यांच्यासाठी मी नक्की रेकमेंड करेल. ट्रायपॉडचं नाव आणि लिंक मी तुमच्याशी शेअर करेल, पण आधी कमेंट करा मला, ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी कमेंट करा. मी नक्की लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करेल. मला तर खूप आवडला हा tripod, पर्सनली खूप आवडला, कारण खूप मी शोधत होते आणि मला जसा पाहिजे तसाच हा आहे. तर फायनली माझं टेन्शन खूप मोठं कमी झालेलं आहे, कारण शूट करताना खूप प्रॉ प्रॉब्लेम होतो जेव्हा tripod व्यवस्थित नसतो तेव्हा. त्यामुळे एकदाच इन्व्हेस्ट करायचे, पण मग आपल्याला टेन्शन नाही राहत अशा गोष्टींसाठी. आणि स्पेशली इंस्टाग्रामचे जेव्हा videos असतात तेव्हासुद्धा आपल्याला tripod लागतोच. त्यानंतर आउटडोअर कुठे शूट असेल, बाहेर घेऊन जायचं असेल फोनवर, प्रत्येक वेळेला आपण असा पकडू शकत नाही, त्यामुळे ट्रायपॉडचा यूज बाहेरसुद्धा होतो. त्यामुळे I think it's a best investment till now. तर याच्याबरोबर मला आता एक माईकसुद्धा घ्यायचा विचार चालू आहे. एक माईक मी घेतला होता बोयाचा, पण तो मी यूजच केला नाही. मी आता तोसुद्धा यूज करणार आहे, कारण कधी कधी आवाज फ्लक्च्युएट होतो बाहेर गेल्यानंतर, स्पेशली आउटडोअर शूटला. त्यामुळे मी एक माईकमध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करणार आहे. तर यूट्यूबमधून पैसे कधी मिळतात माहीत नाही, पण तोपर्यंत थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करून थोडंसं अपग्रेड होण्याचा प्रयत्न करते. आणि तुमच्या सर्वांची साथ तर माझ्यासोबत आहे तर आहेच, याबद्दल मी खूप खुश आहे, कारण आपली फॅमिली जी आहे ती वाढत जाते. तुमच्या सर्वांची अशीच साथ राहू दे हीच मी तुम्हाला विनंती करते. तर आजचा व्लॉग मी आता एंड करते, कारण आमचे जेवण वगैरे सगळं आटोपलेलं आहे, सगळी कामं पण रात्रीची झालेली आहे आणि साधारणतः दहा सव्वा दहा झालेले आहे. आज मला लेट झालं जेवण बनवायला आणि जेवायला पण लेट झालं. पण माऊची आहे ना चार तारखेपासून एक्झाम स्टार्ट होणार आहे, त्यामुळे मला तिचा थोडासा अभ्यास घ्यायचा आहे, म्हणून मी थो लवकर लवकर आटोपलं सगळं. आणि आता तिचा अभ्यास घेईल थोडा अर्धा एक तास आणि मग त्यानंतर मला एडिटिंगचं सुद्धा काम आहे. मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. ज्यांनी subscribe केलं नसेल त्यांनी नक्की subscribe करा. चला तर मग आता व्हिडिओला एंड करते. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.